2026मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी बुधवार रोजी साजरी केली जाईल, जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल. उत्तरायण सुरू होईल. पुण्यकाळ दुपारी 3:13 नंतर सुरू होऊन संध्याकाळपर्यंत असेल, ज्यामध्ये स्नान, दान आणि पूजा करणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी तिळगुळ वाटणे, काळे कपडे घालणे, वाहन आणि नक्षत्राप्रमाणे शुभ रंग निवडणे यासारखे परंपरा पालन केले जाते. तसंच मकर संक्रांती देवीचा वाहन वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. वस्त्र पिवळे धारण केले आहे. शस्त्र गदा आहे. केशरी रंगाचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी आहे. स्थिती स्थिर बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करीत आहे. जाती सर्प आहे. मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. सामुदायिक मुहूर्त 30 पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायू दिशेने पाहत आहे. ही आहे या वर्षीची 2026 ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीची पूर्ण माहिती. तर ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.